नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल Marathi Net Cafe या चॅनलमध्ये. तर आज तलाठी भरतीचा रिझल्ट लागलेला आहे. तर हा रिझल्ट कसा पाहावा आणि कोणकोणत्या जिल्ह्याचा हा रिझल्ट लागलेला आहे, याच्यामध्ये निवड चाचणी आणि प्रतीक्षा चाचणी म्हणजे थोडक्यात निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन्हीचा रिझल्ट लागलेला आहे. याच्यामध्ये कोण कोण पात्र आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि याच्यानंतर याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तुमची वैद्यकीय चाचणी करावी, तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन कधीपर्यंत करायचं आहे, याच्याबद्दल आज आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला तर मी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. फायनली तलाठीचा निकाल लागलेला आहे. या ठिकाणी आपण महाभूमी या पोर्टलवरती आलेले आहोत. या पोर्टलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता talathi सरळ सेवा भरती 2024 याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे दोन्ही पण या ठिकाणी प्रसिद्ध झालेले. तर मी या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्धीपत्रक ओपन करून दाखवतो. पाहा इथे निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीपत्रक म्हणजे 23 जिल्ह्यांची या ठिकाणी फक्त निवड यादी आणि प्रसिद्धी यादी लागलेली आहे. तर या ठिकाणी हे 23 जिल्हे आहेत, हे तुम्ही पाहून घ्या. त्यापैकी तुमचा जिल्हा कोणता आहे पुढे पाहून घ्या. तर या ठिकाणी सांगितलं आहे निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवाराचे ओळख प्रमाणपत्र, संबंधित कागदपत्रे पडताळणी, चारित्र्य पडताळणी या प्रकारचे सर्व कागदपत्रे तुम्हाला पडताळणीसाठी जिल्हा निवड समितीकडे सादर करायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा जो कोणता फायनल रिझल्ट आहे तो रिझल्ट लागणार आहे. तर तो रिझल्ट लागल्यानंतर तो आपल्या महाभूमी या पोर्टलवरती ते सादर करणार आहेत. तर तत्पूर्वी तुमच्याकडे सर्व कागदपत्रे तुमच्यासोबत असली पाहिजेत. त्याच्यानंतर तुमची वैद्यकीय तपासणी झालेली हवी. त्याच्यानंतर तुमची चारित्र्य पडताळणी हे झालेले पाहिजे. चारित्र्य पडताळणी म्हणजे तुमचे थोडक्यात पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं हवं. या प्रकारचे सर्व पडताळणी हे तुमच्याकडे झालेले पाहिजेत आणि तुमचे कागदपत्र हे सगळे तयार पाहिजेत. याच्यानंतर तुम्हाला ते लिस्ट लागल्यानंतर दिसेल त्या पोर्टलवरती जाऊन बघा. लिस्ट लागल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगूच आपल्या चॅनलतर्फे रिझल्ट लागल्यानंतर. या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवतो निवड यादी व प्रतीक्षा यादी. ह्या ठिकाणी हे 23 जिल्हे आहेत. या 23 जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर यापैकी मी आता तुम्हाला सोलापूर जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे दाखवून घेतो. या ठिकाणी निवड यादीमधले मी तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. या ठिकाणी हे निवड यादी ओपन झालेली आहे. हे प्रतीक्षा यादीमध्ये हे परीक्षा क्रमांक आहेत. त्याच्यानंतर हे उमेदवारांची नावं, त्यांची जन्मतारीख, त्यांची कास्ट हे पाहू शकता. हे तिकडे मूळ कास्ट त्यांची SC caste आहे. SC कास्टमध्ये सर्वसाधारण पदासाठी हे पूर्ण नाव आहे टोटल 6, त्यापैकी 184चा कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी 184वरील सर्व विद्यार्थी यासाठी निवड यादीमध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर LDS म्हणजे हे लेडीजचा कोटा असतो, म्हणजे महिला आरक्षणचा. महिला आरक्षणचा कोटा हा 176.0 72 44 इतके याचे मेरिट लागलेलं आहे. तर या ठिकाणी हा त्यांचा कोटा झाला. अशा प्रकारे सर्व जिल्ह्याचे म्हणजे त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व कास्टचा इथं रिझल्ट लागलेला आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला VJAचा हे दाखवतो कट ऑफ. VJAचा कट ऑफ 182.47चा आहे. त्याच्यानंतर लेडीजचा 166.24चा आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता. खाली प्रत्येक कास्टचा वेगवेगळा आहेच. त्याच्यानंतर VJNT, VJC, SC, OBC, SBC. या ठिकाणी SBC पाहून घ्या. SBCमध्ये सर्वसाधारणमध्ये 184चा कट ऑफ लागलेला आहे. 184.00446 हा 3 नंबरचा प्रतीक्षा यादीचा आहे आणि वरती निवड यादीचा आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता. प्रत्येक कास्ट प्रतीक्षा यादी वेगळी आणि निवड यादी ही वेगवेगळी आहे. तुम्ही कन्फ्युजन होऊ नका. ज्यांची निवड यादीमध्ये नाव आलेले आहेत आणि ज्या लोकांचे प्रतीक्षा यादीमध्ये नाव आलेले आहेत, जे लोक निवड यादीमध्ये नाव येऊन पण जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले नाहीत किंवा काही कारणास्तव ते बाहेर पडलेले आहेत, ते बाहेर पडल्यानंतर त्यांची प्रतीक्षा यादीमध्ये ज्यांचे नाव आहेत 1 नंबरला, त्यांचं त्या निवड यादीमध्ये नाव जाऊन त्यांना ते पुढचं आरक्षण वगैरे भेटणार आहे. म्हणजे ते थोडक्यात सिलेक्शन होणार आहेत. पण तुमच्याकडे ते सर्व डॉक्युमेंट्स आणि पडताळणी वगैरे हवे. या प्रकारे ह्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचं पण तसंच आहे. सांगली जिल्ह्याचा कट ऑफ पाहू शकता, SC कास्टचा इतका लागलेला आहे. ते या प्रकारे खाली तुम्ही पाहू शकता SC कास्टमध्ये जनरल, लेडीज कोटा, एक सर्व्हिसमॅन वगैरे या प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. SC कास्टचा लेडीज कोटा, प्रतीक्षा यादी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तसेच खाली खाली घेतल्यानंतर SC कास्टची प्रतीक्षा यादी हे दिसते या ठिकाणी सांगली जिल्ह्याची. जर कोण सांगली जिल्ह्याचा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी पाहून घ्या या प्रकारे. तर या प्रकारे आपण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे पाहू शकतो. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते या ठिकाणी तुम्ही मागे जाऊन ती निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षा यादी याच्यावर क्लिक करून तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कास्टमध्ये येता त्याच्या खाली स्क्रोल करून खाली खाली येऊन ते पाहायचं आहे नक्की तुमचा जिल्हा कोणता, त्यानुसार ते तिथं लिस्ट दिसेल तुम्हाला. या प्रकारे हा रिझल्ट तलाठीचा पाहायचा आहे. जर तुम्हाला हा रिझल्ट पाहण्यास आवडलं किंवा माहिती आवडली असेल आम्ही सांगितलेली, तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. या प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याप्रमाणे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे जसे की ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे किंवा कोणती रिझल्ट आला, कोणती एक्झाम आली, त्या प्रकारे तुम्हाला ह्याचे व्हिडिओ येथे भेटून जातील. तुमच्यापैकी कोणी पण तलाठीचे फॉर्म भरले आहेत, तुमचे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, फ्रेंड्स वगैरे कोणीही असतील, ज्यांनी कोणी तलाठीचे फॉर्म भरले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.